विचार करताय का Virar मध्ये स्वतःचं घर घ्यावं? त्यापूर्वी जाणून घ्या Virar मधील सध्याची रिअल इस्टेटची परिस्थिती. नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नव्या सेगमेंटमध्ये. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. हो, आज आपण बोलणार आहोत Virar बद्दल. Virar हे शहर नव्याने उदयास आलेल्या Palghar जिल्ह्यातील एक मुख्य शहर आहे. Virar हे Mumbai मेट्रोपोलियन रिजन म्हणजेच एम एम आरचा एक भाग आहे, जे Mumbai च्या उत्तरेस सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. गेल्या दोन दशकामध्ये Virar मध्ये लक्षणीय शहरीकरण आणि विकास झाला आहे. पश्चिम रेल्वे आणि Mumbai अहमदाबाद मार्गाने Virar ला Mumbai पासून जोडले जाते. पूर्वी Virar चा मुख्यतः कृषी आर्थिक व्यवस्थेसाठी ओळखला जायचा, पण अलीकडे तिकडे मोठी औद्योगिक वाढ झाली आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी अनेक प्रकल्प या ठिकाणी आले, म्हणूनच Virar ने रिअल इस्टेटच्या विकासात वाढ अनुभवली होती. Virar मध्ये अनेक धार्मिक मंदिरं, चर्च आणि मशिदी आहेत, त्यामुळे येथील धार्मिक आणि सांस्कृतिक विविधता लक्षात येते. आता येऊया मुख्य मुद्द्यावर, म्हणजेच आपण विचार करताय का Virar मध्ये स्वतःचं घर घ्यावं? त्यापूर्वी जाणून घ्या Virar मधील सध्याची रिअल इस्टेटची परिस्थिती. दोन हजार वीस दोन हजार एकवीस कोरोना काळ म्हणून ओळखला जातो. या संपूर्ण काळात Virar च्या रिअल इस्टेटचे कंबरडे मोडले गेले, ज्यातून Virar अजूनही बाहेर पडू शकले नाही. ज्याचे मुख्य कारण मेट्रो तसेच एक्सप्रेसवे सारख्या प्रकल्पाचा अभाव. सध्या Virar चा एकूण कारभार Vasai Virar महानगरपालिकेच्या अंतर्गत पाहिला जातो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अन्न, वस्त्र, निवाऱ्यासोबत पाण्याची सुद्धा महत्त्वाच्या गरजेमध्ये गणना केली जाते. Virar मध्ये आज ही पाण्याची व्यवस्था कोलमडलेली दिसते. Virar मधील ऐंशी टक्के इमारतींना, प्रकल्पांना आजही पिण्याचे पाणी टँकरने पुरवले जाते. सूर्या धरण अगदी जवळ असूनही Virar शहर आणि आजूबाजूचा परिसर अजूनही पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे आणि यामध्ये कोणताही बदल होताना दिसत नाही. आता याबद्दल जबाबदार कोण यावर मी भाष्य करणार नाही, पण आपण मात्र समजदार आहात, तेव्हा आपण निर्णय घ्या. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नव्या विषयावर बोलण्यासाठी. तोपर्यंत आपला निरोप घेतो. धन्यवाद.